चला, खूप दिवसांनी योग जुळून आला मैत्रिणी मैत्रिणी भेटण्याचा आणि तिने मला आवर्जून सांगितलं की तुझ्या रेसिपीच्या पिटाऱ्यामधली एक चमचमीत रेसिपी माझ्यासाठी सुद्धा बनव. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. चला, रेसिपी मैत्रिणीसाठी आहे आणि तीही व्हेज आहे. रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं ना मी एक चॉपिंग बोर्ड घेतलेला आहे आणि याच्यावरती आहे ना 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. कांद्याची सालं वगैरे काढून घ्यायची आहेत आणि कांद्याचा जो कडक भाग असतो ना तो सुद्धा काढून घ्यायचा आहे आपल्याला, कारण कडक भाग काढल्यामुळे काय होतं ना, कांदा लवकर भाजला किंवा शिजला जातो. तर कांदा आहे ना अगदी पातळ पातळसर आपल्याला असा कापून घ्यायचा आहे. तुम्ही मीडियम किंवा अगदी रफली चॉपसुद्धा करून घेऊ शकता. तर इथं बघा सगळा कांदा मी असा उभा स्लाइस करून घेतलाय आणि इथं ना मी असे टोमॅटो आहेत ना ते सुद्धा बारीकसर असे कट करून घेणार आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची ती सुद्धा कट करून घेतलेली आहे. इथं एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल वगैरे आपल्याला काही घालायचं नाही आहे. यामध्ये ना कांदा टोमॅटो घालून घ्यायचा आहे, हिरवी मिरची सुद्धा घालून घ्यायची. तुमच्याकडे जर लहान मुलं खाणार असतील ना तर हिरवी मिरची थोडीशी कमी करू शकता. यामध्ये ना काजू घालून घेतलेला आहे, अगदी 10 ते 12 काजू घेतलेले आहेत आणि हे काजू आणि हा सगळा मसाला आहे ना हलकासा रोस्ट करून घ्यायचा आहे. तेल किंवा पाणी टाकायची गडबड करायची नाहीये, पाणी आपल्याला यामध्ये घालायचंच आहे पण थोडंसं उशिरा घालायचं आहे. तर अगदी अर्धा मिनिट परतून घेतल्यानंतर आहे ना यामध्ये ना आपल्याला एक ग्लासभर पाणी घालून घ्यायचंय आणि हा मसाला आहे ना चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्ही माझा व्हिडिओ कुठल्या कंट्रीतून बघताय हे सुद्धा मला नक्की कळवा आणि माझ्या फेसबुक पेजला आणि इंस्टाग्रामला जर तुम्ही फॉलो केलं नसेल ना तर तिथं जाऊन सुद्धा मला तुम्ही फॉलो करू शकता. एक उकळी काढून द्यायची आहे फक्त पाण्याला आणि झाकण ठेवून द्यायचंय. आणि बघा टोमॅटोची साल सेपरेट व्हायला लागली की हा मसाला सगळा गाळून घ्यायचा आहे आपल्याला. तर हा जो काजू मसाला आहे ना थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे आणि अगदी नॉनव्हेजपेक्षा आहे ना ही व्हेज भाजी खायला तिला तरी इतकी खूप आवडली ना, तिने तर मला सांगितलं की तुझी ही रेसिपी आहे ना शूट करून झाल्यानंतर लगेच मला पोस्ट कर. तर हा मसाला आहे ना मसाल्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आणि एका साईडला आहे ना बघा मी अर्धी वाटी काजू घेतलेला आहे. तर ही भाजी मी जी बनवत आहे ना ती 2 ते 3 जणांसाठी बनवते म्हणून काजू कमी घेतलाय, नाहीतर काही जणांना ना प्रश्न पडेल की एवढूसा काजू आणि त्याच्याबरोबर एवढा मसाला, पण आहे ना मसाला आणि काजू याचं प्रमाण अगदी परफेक्ट झालेलं आहे, अजिबात ग्रेव्ही जास्त झालेली नाहीये. तर इथं ना त्याच कढईमध्ये ना एक चमचा मी तूप घातलेलं आहे आणि तुपावरती हा काजू चांगला परतून घ्यायचा आहे. तुपावरती काजू चांगला परतून घेतला ना की त्याला चांगला खमंगपणा येतो आणि काजूचा जो रंग आहे ना तो अजिबात डार्क वगैरे करायचा नाही. हलकासा बघा बदामी रंग आला की काजू आपल्याला काढून घ्यायचा आहे. सगळा काजू काढल्यानंतर आहे ना काजूचा रंग बघा अजिबात डार्क वगैरे भाजलेला नाहीये, नाहीतर मग काजूची जी टेस्ट आहे ना ती कडवट लागते. मसाला सुद्धा आहे ना चांगला थंड झालेला आहे चाळणीतला. तर यामध्ये ना 10-12 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं घालून घेतलेले आणि पाणी न घालताय ना अगदी बारीकसर याची पेस्ट करून घ्यायची. पाण्याचा कुठंही वापर करायचा नाहीये. आणि ही पेस्ट बघा अगदी बारीकसर अशी झालेली आहे. जर तुम्हाला वाटत असेल यामध्ये थोडंसं कण आहे तर ही ग्रेव्ही जी आहे ना तुम्ही गाळून सुद्धा घेऊ शकता. इथं काही खडे मसाले घेतलेले आहेत, जसं की आहे ना दालचिनी, लवंग, तमालपत्र, मोठी वेलची, छोटी वेलची, चक्री फूल आणि हे जे मी मसाले घेतलेत ना याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही चेक करा. तर मध्ये आधी बघा माझा आवाज थोडासा कमी जास्त होते, कारण मुंबईचं पाणी आणि गावचं पाणी मिक्स झाल्यामुळे ना आवाज माझा पूर्ण बदललेला आहे. तर हा मसाला जो आहे ना हा तुपावरती चांगला असा परतून घ्यायचा आहे. अगदी मसाल्याचा रंग चेंज करून द्यायचा नाहीये, नाहीतर हे खडे मसाले जे आहेत ना ते कडवट लागतात आणि जी ग्रेव्ही आहे ना ती थोडीशी कडवटसर होऊ शकते. आता याच तेलामध्ये ना आपल्याला वाटलेला सगळा मसाला घालून घ्यायचा आहे आणि तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. जितकं बघा मसाला चांगला परतला जातो ना तितकीच ग्रेव्हीला टेस्ट खूप भारी लागते. आणि एका साईडला आहे ना मी एक ते 1.5 ग्लास आहे ना पाणी गरम करायला ठेवले. तर हा जो काजू मसाला आहे ना यामध्ये थंड पाणी घालायचं नाहीये, नाहीतर मग त्याची टेस्ट जी आहे ना ती पूर्णपणे बिघडते आणि याच्यावर आहे ना तवंगसुद्धा येत नाही. तर मसाल्यात नाही ना तेल छान बघा असं सेपरेट झालेलं आहे आणि यामध्ये ना आपल्याला अजून थोडेसे मसाले घालायचे, जसे की जे पावडर मसाले जे आहेत ना ते घालायचेत. आणि यातला सुगंध इतका भारी सुटलाय की नाही, खूपच भारी सुटलाय. तुम्ही यामध्ये ना बटरसुद्धा घालू शकता. तर इथं मी काही पावडर मसाले घेतलेले, जसे की बघा हळद, घरातलं लाल तिखट घेतलेले, कांदा लसूण मसाला, गरम मसाला, धने जिऱ्याची पूड घेतलेली आणि बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेले. तर याचं प्रमाण जे आहे ना मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तिथं जाऊन तुम्ही आहे ना चेक करा. तर ही जी ग्रेव्ही मी सुरुवातीला सांगितलं की 1 ते 2 माणसासाठी बनवते, त्याच्यासाठी आहे ना मसालेसुद्धा कमी घातलेले आहेत. अजिबात अगदी जास्त झणझणीतसुद्धा केलेलं नाही आहे, अगदी मीडियम जे तिखट लागतं ना तसंच बनवलं आहे. आणि मसाला टाकल्यानंतर बघा ग्रेव्हीचा रंग आहे ना पूर्णपणे चेंज झालेला आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते ना सेम तशीच झाली आणि तिला तर इतकी आवडली. राहिलेली जी ग्रेव्ही होती ना मसाला तो तिने बांधूनसुद्धा नेला, कारण म्हटली तुझा मसाला इतका भारी झाला आहे, माझ्या मिस्टरांनासुद्धा खूप आवडेल. तर म्हटलं ठीक आहे घेऊन जा. आता इथं बघा गरम पाणी जे होतं ना ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी पाणी आहे ना मी साईडला ठेवलेलं आहे. जर वाटलं तर आपण यामध्ये परतसुद्धा घालू शकतो. त्याच्यासाठी आहे ना पाणी थोडंसंच गरम करताना जास्त करायचं. आता बघा हलकासा याला उकळी आली की यामध्ये ना आपल्याला मीठ घालायचं आहे. तर मीठ जे आपण सुरुवातीपासून आत्तापर्यंत कुठंही घातलेलं नव्हतं म्हणून मीठ आहे ना घालून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची. तर बघा एका उकळीमध्ये ना मस्त असा हा चमचमीत काजू मसाला करून तयार झालेला आहे. तर हा काजू मसाला आहे ना तुम्ही चपातीसोबत, फुलक्यासोबत किंवा आहे ना गरमागरम राईससोबत खूप भारी लागतो. आणि तसाही बघा आपण हॉटेलमध्ये जर खायचं म्हटलं तर घरच्या किमतीपेक्षा आहे ना बाहेरच्याच किमती जास्त असतात. आणि शिवाय ना अगदी कमी काजू घातलेला आहे, अगदी जास्त काजू घातलेला नाही आहे. आता यामध्ये ना बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे, थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे. कसुरी मेथी आहे ना आवर्जून घाला, याची जी टेस्ट आहे ना ती थोडीशी वेगळी लागते. आता मस्त हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल ना की यामध्ये काजू कमी पडलाय तर तुम्ही आहे ना वरतून जेव्हा आपण डिश सर्व करतो ना त्यावेळेस सुद्धा टाकू शकता. तर मी आहे ना तळलेला जो काजू होता ना तो थोडासा काढून ठेवला होता. तर ती सुद्धा आली होती, चला म्हटलं तिला सुद्धा आहे ना जे काजू मसाला हा सर्व करावा. तर इथं ना मी तिच्यासाठी बघा चपात्या बनवल्या होत्या, डाळ बनवली होती, भात बनवला होता. कारण ती जी आहे ना ती व्हेजिटेरियन आहे, नॉनव्हेज खात नाही ती. तर मस्त असा चमचमीत कमी साहित्यातला हा घरच्या घरी काजू मसाला करून तयार झाला. तुम्ही सुद्धा आहे ना नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट.